डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे भूतबाधा. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये सोळा मार्च दोन हजार अठरा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. पुरोगामी महाराष्ट्रामध्ये भूताखेतांनी एकच हैदोस माजलेला दिसतो आहे आणि हा हैदोस अशिक्षित लोकांच्या घरादारात माजला तर एक वेळ आपण समजू शकतो, पण हा भूतांचा हैदोस सुशिक्षित लोकांच्या घरादारामध्ये, नवे नवे काही काही शासकीय इमारतीमध्ये किंवा निमशासकीय इमारतीमध्ये तर काही दवाखान्यांमध्ये हा हैदोस माजलेला आपल्याला दिसतो आहे. आणि पोलीस स्टेशन तर या भूतांना नवं राहिलेलं नाही. या सगळ्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे भूतबाधा. अज्ञान आणि अंधश्रद्धांनी पुरोगामित्वाचा खुट्टा उपटला आहे. अज्ञान आणि अंधश्रद्धांनी पुरोगामित्वाचा खुट्टा उपटला आहे असे वाटायला लागले आहे, जणू महाराष्ट्र भूताने झपाटला आहे. असे वाटायला लागले आहे जणू महाराष्ट्र भूताने झपाटला आहे, जणू महाराष्ट्र भूताने झपाटला आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं. अज्ञान आणि अंधश्रद्धांनी पुरोगामित्वाचा खुट्टा उपटला आहे. अज्ञान आणि अंधश्रद्धांनी जणू पुरोगामित्वाचा खुट्टा उपटला आहे असे वाटायला लागले, जणू महाराष्ट्र भूताने झपाटला आहे. असे वाटायला लागले जणू महाराष्ट्र भूतांनी झपाटला आहे, जणू महाराष्ट्र भूतांनी झपाटला आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. अशिक्षितांपेक्षा सुशिक्षितच भूताखेताने बाधित आहेत. अशिक्षितांपेक्षा सुशिक्षितच भूताखेतांनी बाधित आहेत. पुरोगामित्वाची टिंगल करीत ते आपला डाव साधित आहेत. पुरोगामित्वाची टिंगल करीत ते आपला डाव साधित आहेत. ते आपला डाव साधित आहेत. पुन्हा एकदा दुसरं कडवं. अशिक्षितांपेक्षा सुशिक्षितच भूताखेतांनी बाधित आहेत.
अशिक्षितांपेक्षा सुशिक्षितच भूताखेतांनी बाधित आहेत. पुरोगामित्वाची टिंगल करीत ते आपला डाव साधित आहेत. पुरोगामित्वाची टिंगल करीत ते आपला डाव साधित आहेत. ते आपला डाव साधित आहेत. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. वात्रटिकेचं नाव भूतबाधा. अज्ञान आणि अंधश्रद्धांनी पुरोगामित्वाचा खुट्टा उपटला आहे. अज्ञान आणि अंधश्रद्धांनी पुरोगामित्वाचा खुट्टा उपटला आहे. असे वाटायला लागले जणू महाराष्ट्र भूताने झपाटला आहे. असे वाटायला लागले जणू महाराष्ट्र भूताने झपाटला आहे. जणू महाराष्ट्र भूताने झपाटला आहे. दुसरं आणि शेवटचं कडू. अशिक्षितांपेक्षा सुशिक्षितच भूताखेताने बाधित आहेत. अशिक्षितांपेक्षा सुशिक्षितच भूताखेतांनी बाधित आहेत. पुरोगामित्वाची टिंगल करीत ते आपला डाव साधित आहेत. पुरोगामित्वाची टिंगल करीत ते आपला डाव साधित आहेत. ते आपला डाव साधित आहेत. कोण? भूत नाही, सुशिक्षित लोक. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं भूतबाधा.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.